Hi YouTube family, Riya Kumar लाईफमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
श्री साई बेकरी पान शॉप. पान जर पाहिजे असेल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता, कारण की यासनी माहीत असते औषधाचे पान कसे तयार करून द्यायचे असते ती. तुम्ही बघू शकता. ही औषधासाठी पान तयार करत आहेत, तुम्ही बघू शकता. ही पान तयार आपलं झालेलं आहे औषधाची. जिरा सोडा घेताना या काय अडचण नाही. ह्या दोन बाटली लागतात औषध घेण्यासाठी. ह्या दोन बाटल्या, दोन पाणी, मसाले पान घ्यायला लागतं. आणि घेताना औषधासाठी पान पाहिजे असेल तर साई पान शॉप तसेच घ्या. तांदळवाडीत आल्यानंतर इथनं आत रोड गेलेला आहे, त्या बीच खालनं जायचं. आपण ऑलरेडी त्यांच्या आपण घरापाशी आलेलो आहे. काका आता औषध देणार आहेत आपल्याला.
तुम्ही बघू शकता, हे औषध आपण आता प्यायचं आहे. औषध 3 दिवसाचं असते. एका दिवसात मी आता इथंच पिणार आहे. दुसऱ्या दिवशी उद्या प्यायचं, परवा दिवशी एक प्यायचं, असं 3 दिवस असते. हा 100% फरक आहे.
टक्के सांगा काय येते?
पडणार 100%, आपल्या गॅरंटी हो. खाऊचं पान आहे, खाऊच्या पानात सुद्धा आपल्याला औषध देणार आहेत, कारण की या औषधाचा मला अनुभव भरपूर आहे. चला तर मग आता आपण औषध घेऊया. ती हे औषध आता मला पार्सल द्यायला लागलेत. ही एक बाटली आहे ती एका दिवसाची आणि हे 2 बाटली ते 2 दिवसाचे आहेत. चला आता आपलं औषध तयार आहे. आता आपण इथं औषध पिणार आहे ह्या जागेवरच.
म्हणून सांगा म्हणून काय.
कडू नाही, टेस्ट अगदी छान आहे, म्हणजे पिण्यासारखंच आहे. तुम्हाला संपर्क करायचा असेल तर मी नंबर सुद्धा देऊ शकतो तुम्हाला. स्क्रीनवर नंबर आहे, हा या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता.
चला तर मग आपण हे आता औषध पिणार आहे. टेस्ट पण चांगली आहे, काय अडचण नाही आपल्याला. उलट सारखं सारखं वाटते, असं वाटतं की उद्या दिवस कवा येतोय आज पिलं की. मग काय? हे बघा आता मसाले पान आहे. आपलं पान खाऊन झालेलं आहे. 100% रिझल्ट आहे. जर कोणाला खरोखर मुतखडा त्रास असला, जर कोणाला जास्त दुखत असेल, अर्जंट जर पाहिजे असेल तर अर्जंट तुम्ही येऊ शकता. 10 मिनिटात दुखायला थांबणार, एवढी आपण गॅरंटी देऊ शकतो तुम्ही.
लाईक करा, सबस्क्राईब करा.